राष्ट्रवादी महिला काँग्रेस अजित पवार गटाच्या नाशिक जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे यांच्या वतीने भगुरू शहरात सन्मान तिचा हा उपक्रम महिलांच्या उदंड उपस्थितीत पार पडला सुहासिनींसोबत पूर्णांगिनी ने भगिनींचाही समानतेच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी देवळालीच्या आमदार सरोज अहिरे सेवानिवृत्त तहसीलदार राजश्री अहिरराव सायरा शेख सुरिका निमसे प्रेमलता राजगुरू यांची प्रमुख उपस्थिती कार्यक्रमास होती सावित्रीबाई फुले यांनी एकशे तीस वर्षांपूर्वी जो विचार घेऊन पूर्णांगीने महिलांसाठी हळदू कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता त्याच धर्तीवर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आज काळ बदलला पण समाजाची मानसिकता बदललेली नाही आजही पती निधनानंतर महिलांना दुय्यम स्वरूपाची वागणूक दिली जाते पण तरीही ती आपल्या मुलांसाठी कुटुंबासाठी जगते म्हणूनच या आतांना बळ देण्यासाठी प्रेरणा बलकवडे यांनी ही संकल्पना अंमलात आणली हा कार्यक्रम नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने राबवण्यात येत आहे असंही प्रेरणा बलकवडे म्हणाल्या बगूर येथील कार्यक्रमात शेकडो महिलांनी सहभागी नोंदवून मैत्रिणींसोबत हळदी कुंकूच्या कार्यक्रमाचा आनंद घेतला द हिंद न्यूजसाठी प्रमोद रहाणे बगूर नाशिक